नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी नोकरी IMP या चॅनलला आपलं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहे. प्रत्येक पेपरला यावर एक किंवा दोन प्रश्न नक्कीच असतात. टॉपिकचं नाव तर तुम्हाला समजलं असेलच, पण मी कशाप्रकारे या टॉपिकचं विभाजन केले ते बघा. अतिशय सोप्या पद्धतीने मांडणी केली आहे, जेणेकरून तुम्हाला लगेच लक्षात राहील. हे 3 पॉईंट बघा. महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने, व्याघ्र प्रकल्प व अभयारण्य. राष्ट्रीय उद्याने व व्याघ्र प्रकल्प लक्षात राहतात, पण अभयारण्य लक्षात ठेवणं जरा कठीण जातं. त्यामुळे मी विभागानुसार याची मांडणी केली आहे, म्हणजे कोकण विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, जेणेकरून लक्षात ठेवणं सोपं जातं. तुम्हाला विनंती करतो मित्रांनो, वही व पेन घेऊन बसा, मी दिलेल्या प्रकारे लिहून घ्या. चला तर सुरू करूया आपल्या टॉपिकला. पहिला पॉईंट आपण बघणार आहे राष्ट्रीय उद्याने. राष्ट्रीय उद्याने महाराष्ट्रात एकूण 6 आहेत. ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूरला आहे. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान गोंदियामध्ये आहे. पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान नागपूरमध्ये आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई उपनगर, गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावती व चांदोली राष्ट्रीय उद्यान सांगली, सातारा, कोल्हापूर व रत्नागिरी यांच्या मधोमध आहे. दुसरा पॉईंट बघूया, व्याघ्र प्रकल्प. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर, नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प गोंदिया, पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर, बोर व्याघ्र प्रकल्प वर्धा, मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती व सह्याद्री व्याघ्र प्रकल्प सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये येते. हे आपण बघितले राष्ट्रीय उद्यान व व्याघ्र प्रकल्प, दोन्ही महाराष्ट्रामध्ये 6-6 आहेत. आता बघणार आहे आपण महत्त्वाचा पॉईंट म्हणजे अभयारण्य. चला तर पहिला विभाग आहे कोकण विभाग. कोकण विभागात बघा, तानसा अभयारण्य पालघरमध्ये आहे, तुंगारेश्वर पालघर, फ्लेमिंगो ठाणे व मुंबई उपनगर, कर्नाळा पक्षी अभयारण्य रायगड, सुधागड अभयारण्य रायगड, फणसाड पक्षी अभयारण्य रायगड, मालवण सागरी अभयारण्य सिंधुदुर्ग. पुढचा विभाग आहे पुणे विभाग. पुणे विभागामध्ये 9 अभयारण्य आहेत. भीमाशंकर अभयारण्य पुणे, मयुरेश्वर सुपे अभयारण्य पुणे, ताम्हणी अभयारण्य पुणे, कोयना साताऱ्यामध्ये आहे, सागरेश्वर अभयारण्य सांगली, दाजीपूर अभयारण्य कोल्हापूर, नवीन माळढोक अभयारण्य सोलापूर व धाराशिवच्या मध्ये आहे, माळढोक पक्षी अभयारण्य सोलापूरमध्ये आहे व मायणी पक्षी अभयारण्य साताऱ्यामध्ये आहे. हे झाले पुणे विभागातील. पुढचा विभाग बघूया नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये बघा, रेहेकुरी अभयारण्य अहिल्यानगरमध्ये येते, नांदूर मधमेश्वर नाशिकमध्ये येते, यावल अभयारण्य जळगाव, कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य अहिल्यानगर, अनेर अभयारण्य धुळे व भोरगड संवर्धन राखीव अभयारण्य नाशिकमध्ये येते. हे झाले नाशिक विभागातील. पुढचा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग.
संभाजीनगर विभागामध्ये 4 आहेत बघा. गवताळा औट्रम घाट अभयारण्य संभाजीनगर व जळगावमध्ये येते. जायकवाडी पक्षी अभयारण्य संभाजीनगरमध्ये येते. येडशी रामलिंग घाट अभयारण्य धाराशिवमध्ये येते व नायगाव मयूर अभयारण्य बीडमध्ये येते. अमरावती विभागामध्ये जरा भरपूर आहेत. लोणार अभयारण्य बुलढाणा, नरनाळा अभयारण्य अकोला, काटेपूर्णा अभयारण्य अकोला, कारंजा सोहल अभयारण्य वाशिम, वान अभयारण्य अमरावती, टिपेश्वर अभयारण्य यवतमाळ, पैनगंगा अभयारण्य यवतमाळ व नांदेड यांच्यामध्ये, इसापूर अभयारण्य यवतमाळ, आंबा अभयारण्य बुलढाणा, ज्ञानगंगा अभयारण्य बुलढाणा. चला तर आपला पुढचा आणि शेवटचा विभाग बघूया, नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये पण भरपूर आहेत बघा. नवीन बोर अभयारण्य वर्धा, बोर अभयारण्य वर्धा, मानसिंगदेव अभयारण्य नागपूर, उमरेड अभयारण्य भंडारा, कोका अभयारण्य भंडारा, नागझिरा अभयारण्य गोंदिया, नवेगाव अभयारण्य गोंदिया, अंधारी अभयारण्य चंद्रपूर, चपराळा अभयारण्य गडचिरोली व भामरागड अभयारण्य गडचिरोली. तर मित्रांनो, इथं आपले सर्व अभयारण्य संपलेले आहेत. प्रत्येक विभागानुसार मी हे अभयारण्य दिली होती. मी आशा करतो की तुम्ही हे व्यवस्थित लिहून घ्याल. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. यापुढेही तुम्हाला अशा प्रकारच्या नोट्स मिळणार आहेत व या टॉपिकची तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला याची PDF मिळून जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.